नमस्कार, जय जिजाऊ. मी राहुल पोकळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा राज्य प्रवक्ता, राष्ट्रसेवा समूहाचा संस्थापक अध्यक्ष व बत्तीस गाव कृती समितीचा कार्यशील सदस्य. आगामी निवडणुका आता काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. माझा शासनाला या प्रशासनाला एक प्रश्न आहे, जी गावे नव्याने समाविष्ट झाली त्या बत्तीस गावांविषयी नेमकी आपली भूमिका काय असणार आहे? या बत्तीस गावांचे प्रभाग नेमके तुम्ही कसे करणार आहात? या बत्तीस गावांना तुम्ही कसा न्याय देणार आहात? मागच्या वेळी ज्या निवडणुका झाल्या होत्या त्यावेळेस अकरा गावांचा एक प्रभाग कडून त्यात दोन नगरसेवक दिले होते. ते दोन नगरसेवक दिल्यामुळे ते परत इतर कोणत्याही गावात फिरकले नाहीत, ते फक्त आपल्या भागातच काम थोडेफार करत राहिले. तर आताही तसंच अवस्था असणार आहे का? हा प्रश्न बत्तीस समाविष्ट गावांच्या नागरिकांच्या मनामध्ये आहे. या गावांना सर्वात जास्त गरज विकासाची आहे, कारण ही गावं ग्रामपंचायतमध्ये नुकतीच महापालिकेत समाविष्ट झालेली आहेत. या गावांना सर्वाधिक प्रतिनिधी नगरसेवक स्वरूपामध्ये दिले गेले पाहिजेत, तेव्हा ह्या गावांचा विकास होऊ शकतो. आता जी दोन गाव रद्द झाली, फुरसुंगी आणि देवाची उरुळी, ती दोन गावं नगर परिषदमध्ये नगर परिषद तयार झाली. त्या नगर परिषदेमध्ये माझ्या माहितीनुसार तिथे आता दोन गावा मिळून सदतीस नगरसेवकांची संख्या असणार आहे दोन गावात. मग विचार करा, बत्तीस गावांमध्ये महापालिकेने काय न्याय दिला पाहिजे. परंतु असं ऐकण्यात येत आहे की या समाविष्ट गावांचा भाग धरून अंदाजे तीन ते चार नगरसेवक फक्त मिळणार आहेत. जर तीन ते चार नगरसेवक जर बत्तीस गावांचं काम कसे करतील, याचा गांभीर्याने विचार निवडणूक आयोग आणि पुणे महापालिकेचे आयुक्त यांनी नक्कीच केला पाहिजे. या ठिकाणी ज्या भागाचा विकास झालेला आहे, पुणे शहरातले जे असे वार्ड आहेत, ज्या पेठा आहेत, जे कोर पुण्यामधला जो काही भाग आहे त्या ठिकाणी चार चार नगरसेवक ज्यांची आता बऱ्यापैकी कामं उरकलेली आहेत तिथे आहेत. आणि ज्या गावे नवीन आहेत, ज्या गावांची मागणी मुळात नवीन महापालिका करा अशी आहे, नवीन नगर परिषद करा अशी आहे, त्या गावांमध्ये तीन चार नगरसेवक कसं चालेल? या सगळ्या गावांमध्ये प्रचंड विकासाची वानवा आहे. रस्ता, पाणी, कचरा, वीज, ड्रेनेज या मूलभूत सुविधा देखील तिथे अजिबात नाही, सगळं कोलॅप्स आहे. आणि आता तर पावसामुळे सगळ्याची वाट लागलेली आहे. या पावसामुळे पुन्हा एकदा महापालिकेची आबरू वेशीला टांगली गेलेली आहे. ह्या भागात खऱ्या अर्थाने गरज असताना त्या ठिकाणी नगरसेवकाची संख्या कशी कमी करून चालेल? खरं तर घटनेने नियम असा केलेला आहे, घटना असे म्हणते की कमीत कमी लहान लहानात लहान जर मतदारसंघ असेल आणि मतदारसंघामध्ये एक प्रतिनिधी असेल तर त्याला संपर्क करणं, त्याकडे तक्रार करणं खूप सोपं जाईल. एका प्रभागात जर चारशे नगरसेवक असतील तर जबाबदारी झटकतात, जबाबदारी अंगाला लावून घेत नाहीत.
तक्रार करताना अडचणी येत आहेत. त्यामुळे या ठिकाणी या मोठ्या मतदारसंघाचा तोटा असा होतो की सर्वसामान्य लोकांना उभं राहता येत नाहीत, पैशावाल्यांचाच सगळा बाजार त्या ठिकाणी भरतो आणि काम करताना अडचणी येत आहेत, भौगोलिक अडचणी येत आहेत, नागरिकांना तक्रार करताना अडचणी येत आहेत. त्याचा विचार करता प्रत्येक गावाप्रमाणे समाविष्ट गावाप्रमाणे वार्ड रचना खरं तर असायला हवी होती, परंतु ही प्रभाग रचना जी घटनेला मान्य नसताना सुद्धा का माथी मारली जाते ते लक्षात येत नाहीये. चारचा प्रभाग कुणाच्या पथ्यावर पडणार आहे, हे नेमकं कुणाचा धोका आहे, या सगळ्याचा विचार करण्याची गरज आहे. नागरिकांनी विचारलं पाहिजे की आम्हाला छोट्यातला छोटा वार्ड कसा मिळेल आणि आम्हाला आमचा नगरसेवक कसा मिळेल, ही मागणी खरं तर नागरिकांनी केली पाहिजे. परंतु या बाबतीमध्ये गेल्या तीन वर्षापासून नागरिकांनी मागणी केलेली नाही. तर आपण सर्वांनी जरा अवेअरनेस करूयात आणि या ठिकाणी आपण सर्वांनीच समाविष्ट गावांसाठी नेमकं कसा प्रभाग होईल, कसे जास्त लोक मिळतील, कमी लोकसंख्येमध्ये कसे होतील याचा सुद्धा अभ्यास केला पाहिजे. दुसरा एक प्रॉब्लेम आता असा आहे मेजर की दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे त्या ठिकाणी प्रभाग रचना होणार आहे. दोन हजार अकराची जनगणना पकडली तर विषय असा होतोय, जनगणना जुनी आणि मतदारसंघ आप मतदारसंख्या संख्या आत्ताची, म्हणजे चौऱ्याऐंशी हजाराचा एक प्रभाग जर पकडला तर त्या समाविष्ट गावांमध्ये आता सध्या दीड ते पावणे दोन लाखापर्यंत मतदारसंख्या पोहोचते. अरे तुम्हाला नगरसेवक करायचे का आमदार करायचा आहे हे ताळमेळ लागत नाहीये. ज्या ठिकाणी मतदारसंख्या जास्त आहे त्याच्या ऑब्व्हियसली त्याची मत लोकसंख्या जास्त असणार आहे, परंतु मतदारसंख्येवरती प्रभाग ठरत नाही, ते लोकसंख्येवर ठरतायत, ते पण दोन हजार अकराच्या लोकसंख्येवर ठरतायत. त्यामुळे हे सगळंच चुकीच्या दृष्टीने चालू आहे, चुकीच्या मार्गावर चालू आहे. या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाने या समाविष्ट गावांना, पुणे महापालिकेतल्या नागरिकांना न्याय दिला पाहिजे. छोट्या स्वरूपातले वार्ड असावेत, त्या वार्डला सेपरेट नगरसेवक असावा, ज्यामुळे नागरिकांना सहज संपर्क करता येईल. आमदार खासदारापेक्षाही नगरसेवकांची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक महत्वाची असते, त्या हिशोबाने वार्ड रचना असावी आणि तसं झालं तर खऱ्या अर्थाने न्याय मिळेल. अन्यथा पुन्हा एकदा बत्तीस गावांच्या नशिबी दरिद्रीपणाच येणार आहे आणि बकालपणाच येणार आहे. अपेक्षा व्यक्त करतो की या गावांना न्याय मिळेल.